नमस्कार, मी नितीन पगार, मंडळ कृषी अधिकारी सिन्नर, आपले सर्वांचे कृषी राजा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण आज निमगाव देवपूर येथील आमच्या स्वतःच्या क्षेत्रामधील आहोत. इथे आपण 10 गुंठे क्षेत्रावर आपण पाहू शकता भुईमुग पेरणी केलेली आहे. भुईमुग पेरणी ही आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने केलेली आहे. टोकन यंत्रामध्ये पेरणी करत असताना आपण त्यामध्ये ठिबक सिंचनाचा अंतर्भाव केलेला आहे. आपण बघू शकता कांद्याला जसं ठिबक होतं त्याप्रमाणेच आपण भुईमुगसुद्धा हा ठिबकवर घेतलेला आहे. यामध्ये जर पेरणीचं अंतर जर पाहिलं आपण तर साधारणतः 45 सेंटीमीटर हे आपल्या दोन ओळीतील अंतर आहे आणि दोन रोपातील अंतर हे जवळपास 5 सेंटीमीटर आहे. यामध्ये आपलं पूर्ण क्षेत्र हे 10 गुंठे आहे. 10 गुंठ्यामध्ये आपल्याला 8 किलो बियाणे लागलेलं आहे. यामध्ये जर आपण उतारा जर पाहिला, अतिशय चांगल्या पद्धतीने उतारा झालेला आहे. प्रत्येक बिया ही दाना दाना उतरलेली आहे. आपण बघू शकता. ठिबक सिंचनाचा वापराचा अजून एक फायदा आपल्याला, आपण जे खते देत आहोत ते आता लिक्विड स्वरूपात देत आहोत. यामध्ये सुरुवातीला एक बेसल डोस टाकलेला होता आपण फक्त 20-20-0-13. यानंतर आपण लिक्विड स्वरूपात 2-3 त्याला खते देणार आहोत. आपण प्लॉट बघू शकता, अतिशय उत्कृष्ट प्रकारे प्लॉट जमलेला आहे आणि ज्यावेळेस याचं पुढचं उत्पादन येईल त्यावेळेस आपण त्याचा दुसरा पार्ट आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन किती येतं आहे हे आपण तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना धन्यवाद.